राजाराम विद्यालयातील चिमुकल्यांच्या आठवडी बाजाराला उत्स्फूर्त प्रतिसाद. भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी अशी आरोळी देत आज चिमुकल्यांनी आपण आणलेल्या वस्तूंची विक्री करण्यासाठी हाक दिली, तर पालकांनी विद्यार्थ्यांना आणलेल्या वस्तू खरेदी करण्यासाठी झुंबड उडाली होती. हे चित्र होतं येथील राजाराम विद्यालय क्रमांक 2 या शाळेच्या आवारात विद्यार्थ्यांनी भरवला होता आठवडी बाजार. त्या बाजाराचं विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान आणि गणितातील सांख्यिकी प्रश्न समजावेत यासाठी आठवडी बाजार हा उपक्रम शिक्षण विभागाच्या वतीने सुरू करण्यात आलाय. या उपक्रमाच्या माध्यमातून राजाराम विद्यालयात शुक्रवारी सायंकाळी आठवडी बाजाराचं आयोजन करण्यात आलं होतं. या बाजारात विद्यार्थ्यांनी विविध प्रकारच्या पालेभाज्या, फळभाज्या, कडधान्य, विविध खाद्यपदार्थ, फळफळावळ, कॉस्मेटिक व स्टेशनरी वस्तू विक्रीसाठी आणल्या होत्या. आपल्या वस्तू खरेदी करण्यासाठी सर्व विद्यार्थी ग्राहकांना व्यापाऱ्यांप्रमाणे मोठ्या आवाजात साद घालत होते. पालकांनी सुद्धा विद्यार्थ्यांकडून वस्तू खरेदी करत असताना वस्तूंची कमी दरात जास्त मागणी करत विद्यार्थ्यांचे व्यावहारिक ज्ञान कसे आहे याची माहिती घेतली. यामुळे हा आठवडी बाजार उत्स्फूर्तपणे पार पडला. शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सर्जेराव कांबळे, उपाध्यक्षा सौ शीतल जगदाळे, सदस्य प्रियांका इंगळे, सदस्य मारुती जाधव यांच्यासह पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळेच्या मुख्याध्यापिका सौनिता चव्हाण, अध्यापिका सुनंदा पाटील, त्रिशला येळगुडे, मीनाक्षी हेगन्ना, अध्यापक सनी सुतार यांनी आठवडी बाजारासाठी विशेष परिश्रम घेतले. विशाल क्रांती वृत्तसेवा, शिरोळ.